बघा, ए व बी कडे मिळून एकूण बाराशे दहा रुपये आहेत. जर Aच्या चार छेद पंधरा रक्कम ही Bच्या दोन छेद पाच रकमे बरोबर असेल तर B कडे एकूण किती रुपये होते? प्रश्न सोडवायचा कसा? ए बी कडे असलेल्या रकमेचं गुणोत्तर काढणे प्रथमतः अनिवार्य. आता त्यांचं गुणोत्तर स्वतःजवळ असलेल्या रकमेचं काढायचं कसं, त्याचं विश्लेषण. Aच्या चार छेद पंधरा रक्कम म्हणून ए च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह का, तर चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करत असतो. Aच्या चार छेद पंधरा रक्कम ही Bच्या दोन छेद पाच रकमे इतकी, बरोबर म्हणजे इतकी असा समानार्थी शब्द. Aची चार छेद पंधरा रक्कम ही Bच्या दोन छेद पाच, लक्षात घ्या, Bच्या दोन छेद पाच रकमे इतकी असा शब्दप्रयोग असता तर तुम्ही वाघ सरले हा प्रश्न विचारला नसता. इथं बरोबर आणि इतकी हे दोन समानार्थी शब्द आहेत. मग अशा पद म्हणजे याचा अर्थ हे पद आणि हे पद या दोन पदामध्ये साधर्म्य, एकरूपता आहे. प्रश्न एकचल समीकरणे या घटकाशी तादात्म्य पावतो. लक्षात घ्या, ए सोबत चार गुणीला आहेत म्हणून इथं हा गुणाकार चार ए छेदस्थानी पंधरा, इकडं बी सोबत दोन गुणीला दोन बी हा गुणाकार छेदस्थानी पाच. आता लेकरांनो करायचं काय, हे दोन पद एकमेकाला भागीला आहेत म्हणून पाच एक पाच करा, पाच तिरी पंधरा, या पाच आणि पंधराला संक्षिप्त रूप तुम्ही अशा पद्धतीने देऊ शकता. म्हणजे चार ए छेदस्थानी तीन बराबर इकडं दोन बी छेदस्थानी एक, हे तीन इकडं घाला म्हणजे या चार ए ला एकटं करा, तीन इकडे गेल्यानंतर दोन बी छेदस्थानी एक सोबत ते गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. लक्षात घ्या, हे एक इथं छेदस्थानी मांडले काय न मांडले काय, म्हणजे चार ए बराबर तीन दोन्ही सहा बी असा त्याचा अर्थ. हे तीन दोन्ही सहा बी, चार ए बराबर तीन दोन्ही सहा बी ही गोष्ट लक्षात घ्यावा ठेवा. आता चार ए बराबर सहा बी. आता या लेकरांनो एला एकटं करा, सहा बी कडे जाताना चार भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता ए कडे येताना हे बी भागीला स्वरूपात इकडं सहाशे चार याला संक्षिप्त रूप बे दोन्ही चार बे त्रि सहा, म्हणजे याचा अर्थ ए आणि बी यांच्या जवळ असलेल्या रकमेचं गुणोत्तर काय तर अनुक्रमे ए बी म्हणजे तीनास दोन. लक्षात घ्या, प्रत्येकाजवळची रक्कम किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. लेकरांनो लक्ष द्या. आता दोघांजवळ असलेली एकूण रक्कम आहे बाराशे दहा, म्हणून हे त्यांच्याजवळील असलेल्या रकमेचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडायचे सर. तीन एक्स अधिक दोन एक्स समोर बाराशे दहा, ही बेरीज पाच एक्स सर समोर बाराशे दहा, एक्सला एकटं करायचं, बाराशे दहा कडे जाताना पाच भागीला एक्स बराबर काय तर भाग द्या, पाच दोन्ही दहा सर, लक्षात घ्या, उरले दोन झाले एकवीस, पाच चूक वीस करा, उरला एक झाले दहा, पाच दोन्ही दहा, म्हणजे दोनशे बेचाळीस ही एक्सची किंमत मूल्य प्राप्त झालं. प्रश्न विचारला की बी कडे एकूण रक्कम किती, मग आता बी कडील रक्कम किती याचा शोध घेण्यासाठी बी कडील रकमेच्या बी कडे असलेल्या रकमेचं गुणोत्तर आहे दोन एक्स, म्हणून या दोन एक्स मध्ये मिळाल्या एक्सची किंमत दोन गुणिला एक्सची किंमत दोनशे बेचाळीस, हा गुणाकार करा, बे दोन्ही चार, बेचूक आठ आणि बे दोन्ही चार, चारशे चौऱ्याऐंशी रुपये हे तुमच्या प्रश्नाचा अर्थात बी कडे किती रक्कम होती, चारशे चौऱ्याऐंशी रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, गुणोत्तर प्रमाण संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.